नमस्कार, मी अर्चना, अर्चनाच किचन क्वीनमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण एकदम कोथिंबीर लच्छा पराठा बनवणार आहोत, पौष्टिक एकदम. बघू शकता इथं मी चपाती लाटून घेतलेली आहे, त्याच्यात घी टाकलेले आहे, थोडंसं हळद टाकलेलं आहे आणि मी धने पावडर टाकलेले आहे, थोडंसं कांदा लसूण मसाला टाकला आहे, मालवणी मसाला टाकलेला आहे, थोडंसं मीठ घालून कोथिंबीर त्याच्यावर टाकून छानपैकी असं चपातीला पूर्ण लावून घेतलेला आहे. मला मसाला थोडासा कमी वाटला म्हणून मी थोडंसं याच्यात कांदा लसूण मसाला टाकला. कांदा लसूण मसाला टाकला ना अप्रतिम टेस्ट येते. आणि थोडंसं पीठ सगळे इकडे पसरून घेतलेलं आहे चपातीने, त्याच्यामध्ये थोडंसं सुक्कं पीठ टाकलेलं आणि मस्त असा रोल करून घेतलेला आहे. बघू शकता तुम्ही. आणि चाकूच्या साहाय्याने मस्त असं ट्रेट याला कापून घेतलेला आहे. परत याचा एक रोल करून घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. मस्त असा रोल करून घेतलेला आहे. पिठात बुडवून मस्त याचा एक चपाती लाटून घेतलेली आहे, बघू शकता तुम्ही. तुम्हाला कशी वाटली लच्छा पराठ्याची रेसिपी मला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. नक्की हा पराठा बनवून बघा, खूप हेल्दी आहे लहान मुलासाठी. लहान मुलाला काय समजते व काय खायचं काय नाही, आपण जे दिलं त्याच्या मनाला जे आवडलं, बाहेर मला हे खायचं आहे ते खायचं आहे, आपण तर आई आहे ना प्रेमळ, तर आपण तर देऊच शकतो ना ते त्याला. पण त्याला काय समजते काय पौष्टिक आहे काय नाही. असं काहीतरी बनवून जर दिलं तर ते बाहेरचं खाणं नक्कीच विसरतील. हे मी शंभर टक्के सांगतो. माझ्या मुलाचं मी बाहेरचं खाणं असंच सोडलेलं आहे, घरचं असं काहीतरी बनवून देते मी त्याला वेगवेगळं, तर तेव्हा म्हणजे तो असं बाहेरचं खात नाही, म्हणजे जास्त खूप कमी झालेलं आहे त्याचं बाहेरचं खाणं. कशी वाटली तुम्हाला लच्छा पराठ्याची रेसिपी नक्की मला कमेंटमध्ये सांगा. बघू शकता रेल मागे रेल निघू राहिलेला आहे, एकदम मऊ झालेला आहे, बघू शकता किती सॉफ्ट. दोन दिवस हा पराठा असाच राहील, बघू शकता तुम्ही. नक्की लहान मुलाला द्या. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब. Bye bye.